मित्रांनो आणि माता भगिनींनो, राज्यातील तमाम लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थी महिलांचे फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तत्पूर्वी राज्याच्या महिला व बालविकास मंत्री माननीय अदितीताई तटकरे यांनी दिनांक 4 मार्च 2025 रोजीच सांगितले होते की राज्यातील लाडक्या बहिणींना महिला दिनाची भेट मिळणार आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा लाभ दिला जाणार आहे. 7 मार्च 2025 पर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात 2 महिन्यांचा सन्मान निधी 3000 रुपये जमा करण्यात येईल, असे सुद्धा त्यांनी सांगितले होते. अखेर आजपासून पात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तुम्ही स्क्रीनवर हा मेसेज पाहू शकता. आज सकाळी 10 वाजून 33 मिनिटांनी 1500 रुपये खात्यात जमा झाले आहेत. उर्वरित 1500 रुपये कधी जमा होतील हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे, कारण महिला व बाल विकास मंत्री माननीय अदितीताई तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार पात्र महिलांच्या खात्यात फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे असे एकूण 3000 रुपये जमा होणार होते. पण आतापर्यंत तरी प्रत्यक्षात मात्र फक्त 1500 रुपये जमा झालेले आहेत. होऊ शकते की आज किंवा उद्यापर्यंत हे उर्वरित 1500 रुपये जमा होतील. तर माता भगिनींनो, तुमचा लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता जमा झाला आहे का? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि आतापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर तात्काळ चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा. धन्यवाद.